हाय, नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज बघा, विनोद तानाजी चुंगे यांचा आज शेड मारलेला आहे बघा. 4-5 दिवस झाले शेड मारतोय. शेड मोठा आहे, गाईचा आहे. ह्यात आता वगैरे डेपो वगैरे टाकून झालेला आहे. त्या डेपोमध्ये टाकलेलं जे आतमध्ये आहे पूर्ण कोबा, नंतर न जनावर. या साईडनं बी जे रेड तुम्हाला दिसतात ते पडले बी साईडला पूर्ण ही पत्रा आहे आणि वरून बी पत्रेत बघा. हे त्यांचे जनावर आहेत इथं, हे पूर्ण जनावर आहेत. हे बघा, हे जनावरांचा जे व्हिडिओ आहे ज्यांना ज्यांना आवडला की ज्यांना ह्या मसरांची किंमत कळते की खरोखरच जो जनावरांना जपतो त्या सर्व लोकांनी या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ प्रत्येक जे आहेत की लोक कमी बघतात, जास्त व्हिडिओ नाही पडत. त्याच्यापेक्षा बी अजून काही दिवसांनी व्हिडिओ हा टॉप चालणार आहे. आणि आनंदाची गोष्ट सांगायची म्हटलं तर बघा, तुम्हाला सांगतो, हे जे जनावर आहेत त्यांना खाद्य वगैरे हे टायमाच्या टायमाला आहे. हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.